मी आत्ताच्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे तुम्हाला, 12वीचा निकाल हा 22 मे पर्यंत लागणार आहे आणि 10वीचा निकाल हा 27 मे पर्यंत लागणार आहे. पण 10वीचा निकाल लागल्यानंतर 10वी नंतर काय, हा आपल्यासमोर प्रश्न निर्माण होतो. खास करून जे असुशिक्षित पालक आहेत अशा पालकांसाठी प्रश्न निर्माण होतो की आपल्या विद्यार्थ्याला 10वीमध्ये चांगल्या प्रकारचे गुण मिळालेले आहेत, पण आपला विद्यार्थी नेमकं 10वीनंतर कशासाठी ॲडमिशन घ्यावा किंवा काय करायला पाहिजे हे असुशिक्षित किंवा ग्रामीण भागातील जे पालक आहेत त्या पालकांच्या लवकर लक्षात येत नाही. मग 10वीनंतर काय, याच्यासाठी मी थोडंसं तुम्हाला एक आयडिया देतो पालकांसाठी, खास करून जे ग्रामीण भागातील जे पालक आहेत की त्यांचे विद्यार्थी हे खरोखरच हुशार आणि बुद्धिमान असतात, ग्रास्पिंग पॉवर ही त्यांची स्ट्रॉंग असते. पण त्याचबरोबर आपल्याला 10वीमध्ये चांगले मार्क पडले की आपण बघतो की आपला शेजारचा कशाला ॲडमिशन घेतलेला आहे, आपल्या पाहुण्या रावळ्याने कशाला ॲडमिशन घेतलेलं आहे. तर हे न बघता आपला विद्यार्थी किंवा आपला पाल्य जो आहे की या पाल्याची कुवत काय आहे, तो कोणत्या फील्डसाठी लागू होणार आहे. 10वीच्या नंतर भरपूर फील्ड आहेत. सध्याचं युग जर पाहिलं तर हे कॉम्पिटिशनचं युग आहे. आपण पहिला चॉईस ऑप्शन करतो की आपल्याकडे 11वीला ॲडमिशन घेण्यासाठी कोणकोणत्या फील्ड्स आहेत. 11वीमध्ये जर पाहिलं म्हणलं तर पहिली बेसिक फील्ड्स आहे तुमची आर्ट्स. आर्ट्स म्हटलं की आपण म्हणतो आर्ट्सला जायचं नाही, आर्ट्स देखील चांगलं आहे. आर्ट्सच्या आधारे तुम्हाला MPSC, UPSC सारख्या एक्झाम देता येतात, स्पर्धा परीक्षेची तयारी करता येतात आणि विदाऊट खर्च न करता तुम्हाला जॉब लागू शकतो. जर त्या विद्यार्थ्याने ग्रॅज्युएशन लेवलपर्यंत अभ्यास केलेला असेल तर चांगल्या प्रकारे आर्टला गेल्यानंतर विद्यार्थी सक्सेस होऊ शकतो. 2 नंबरची फॅकल्टी आहे त्याच्यामध्ये कॉमर्स. कॉमर्स म्हटलं की आपण म्हणतो मॅथ आहे, मग मॅथ आहे, मग विद्यार्थ्याला 10वीमध्ये मॅथ अवघड गेलेलं असतं. जिओमेट्री असेल किंवा अल्जेब्रा असेल, बीजगणित असेल किंवा भूमिती असेल, हे विषय 10वीला विद्यार्थ्याला, काही विद्यार्थ्याला अवघड जातात. मग 10वीला एखादा विषय अवघड गेला किंवा 10वीमध्ये त्या विषयामध्ये मार्क कमी पडले की आपण कॉमर्स हा विषय चॉईस करत नाहीत. पण सिटी लेवलला पुण्यासारख्या शहरामध्ये, संभाजीनगरसारख्या शहरामध्ये, लातूरसारख्या शहरामध्ये, हैदराबाद सिटीसारख्या शहरामध्ये जर तुम्ही पाहिलं तर वेगळ्या प्रकारचे कॉमर्सचे क्लासेस आहेत, कॉमर्सचे चांगले कॉलेज आहेत आणि कॉमर्स हे दोन फील्डमधनं, लँग्वेजमधनं करता येतं, मराठी लँग्वेज आणि इंग्लिश लँग्वेजमधनं. जर एखाद्या विद्यार्थ्याने जर इंग्लिश लँग्वेजमधनं जर कॉमर्सला ॲडमिशन घेतलेलं असेल, त्याच्यातनं 11वी 12वी कंप्लीट केलेली असेल किंवा ग्रॅज्युएशन लेवल कंप्लीट केलेली असेल तर त्याला CA सारख्या एक्झाम देता येतात, बँकिंग क्षेत्रामध्ये जाता येतं. हे आपल्या पाल्याला माहीत नसतं. पण आपण म्हणतो की विद्यार्थी म्हणतो आपल्याला की नाही पप्पा किंवा मम्मी, मला हा मॅथ विषय जमत नाही म्हणून मी कॉमर्सला जाऊ शकत नाही. पण कॉमर्सला जर जायचं असेल तर तुम्हाला मॅथच परफेक्ट लागतं असं काही नाही. त्याच्यामध्ये वेगळ्या प्रकारचे सब्जेक्ट्स आहेत, वेगळ्या प्रकारचे क्लासेस आहेत. आता मार्केटमध्ये क्लासेसच्या आधारे तुम्ही 11वी 12वी पास होऊन कॉमर्समधनं तुम्ही चांगल्या प्रकारे जॉब मिळवू शकता. आता राहिला ऑप्शन सगळ्यात महत्त्वाचा म्हटलं की सायन्स. सध्या हे 2016 ते चालू वर्षापर्यंत किंवा इथून पुढच्या पिढीमध्ये एक लाट आलेली आहे की 10वीच्या नंतर आपण सायन्सला ॲडमिशन घेतलं पाहिजे. हे खरंच आहे की 10वी झाल्यानंतर सायन्सला ॲडमिशन घेतलं तर बेकारमध्ये विद्यार्थी राहत नाही. जरी त्याने ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा 12वी कंप्लीट केलेली असेल तर तो विद्यार्थी बेकार राहत नाही. याचं कारण असं आहे की सायन्स हा असा विषय आहे की याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही फील्डमध्ये जरी स्टडी केलेला असेल, डिग्री कंप्लीट केलेली असेल तर तुम्हाला वेगळ्या ठिकाणी जॉब अपॉर्च्युनिटी पाहायला भेटतात. पण नेमकं 11वी सायन्समध्ये निवडत असताना कोणकोणत्या प्रकारच्या फील्ड्स आहेत? म्हणजे ग्रामीण भागातले विद्यार्थी असतात, त्या विद्यार्थ्यांना मार्क चांगले पडतात, पण मोठ्या सिटीच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी त्या पालकाकडे पैसे भरण्याची कुवत नसते. मग अशा विद्यार्थ्यांसाठी आपल्या Washi किंवा भूम शहरामध्ये 2-3 कॉलेजेस आहेत. जसे की सगळ्यात नावाजलेलं कॉलेज आहे आपल्या Washi शहरामध्ये कर्मवीर मामासाहेब जगदाळे महाविद्यालय Washi. त्याचबरोबर 2 नंबरचं कॉलेज आहे Ajinkya junior college crop science Washi. ह्या अजिंक्य ज्युनियर कॉलेजमध्ये क्रॉप सायन्स ही ब्रँच आलेली आहे. आणि भूम तालुक्याच्या शेजारी आपला जो Washi तालुक्याच्या शेजारचा जो भूम तालुका आहे इथे एक शंकरराव पाटील महाविद्यालय आहे. तर या 3 कॉलेजच्या ठिकाणी जे ग्रामीण भागातील विद्यार्थी असतील तिथं 11वी सायन्सला ॲडमिशन घेऊ शकतात. हां, समजा एखाद्या पाल्याला वाटलं की पालकाला वाटलं की आपल्या पाल्याला 75 ते 85% मार्क आलेले आहेत, म्हणजे आपला विद्यार्थी जास्त हायर लेवलचा आहे असं नाही, तो त्या वर्गापुरता मर्यादित आहे. पण बाहेर जर कॉम्पिटिशनमध्ये जर पाहिलं तर ते मार्क त्याला निग्लिजिबल आहेत. मग याच्यासाठी त्याची नेमकी कोणत्या सब्जेक्टमध्ये चॉईस आहे, मॅथ आवडतं की बायोलॉजी आवडतं, हे विषय निवडणं तिथं सगळ्यात महत्त्वाचं आहे. मग सायन्समध्ये गेल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही एखादा क्रॉप सायन्स सारखा विषय निवडता त्यावेळेस क्रॉप सायन्स सारख्या विषयामध्ये तुमचे 2 सब्जेक्ट तिथं कॅन्सल होतात. फॉर एक्झाम्पल जर सांगायचं म्हटलं तर तिथं तुम्हाला इंग्लिश हा विषय कंपल्सरी असतो, पण मॅथ आणि अदर जे जे लँग्वेज आहेत मराठी आणि हिंदी ज्याला आपण सेकंड लँग्वेज म्हणतो, तर ह्या 2 लँग्वेज त्याच्यामध्ये कमी होतात. आणि प्रॅक्टिकलचे मार्क हे क्रॉप सायन्समध्ये कसे असतात, जास्त असतात. जवळपास 120 मार्काचं प्रॅक्टिकल असतं. जे विद्यार्थी मेडिकल आणि जेईची तयारी करतात तर असे विद्यार्थी हे क्रॉप सायन्सला 11वी आणि 12वीमध्ये प्रवेश घेत असतात. पहिलं काय असायचं, पश्चिम महाराष्ट्रामध्ये क्रॉप सायन्ससाठी काहीतरी पर्सेंटेज असायचं आपल्या मराठवाड्यामधल्या विद्यार्थ्यांसाठी, पण तो फॉर्मॅलिटी जी आहे पश्चिम महाराष्ट्रात ती सध्या बंद झालेली आहे. तर आपल्या Washi तालुक्यामध्येच येडशी असेल, कळंब असेल आणि त्याचबरोबर आपल्या जवळच्या ठिकाणी Washi शहरामध्ये अजिंक्य ज्युनियर कॉलेजमध्ये क्रॉप सायन्स हा विषय आलेला आहे. या कॉलेजचा रिझल्ट पण चांगलाच आहे. पण त्याच्यानंतर अनेक पालकाला वाटते की क्रॉप सायन्स घेऊन फक्त मेडिकल आणि इंजिनिअरिंग करून तिथं पैसे खर्च करायचे का, तर नाही. मेडिकलला जायचं म्हणजे पैसे लागतात 2 वर्ष, नंतर डिग्री घेण्यासाठी पैसे लागतात, मग तेवढी पालकाची कंडिशन नसते. त्याच्यामुळं सेकंड ऑपॉर्च्युनिटी आपण त्याच्यामध्ये निवडू शकतो की 11वी सायन्स हा जनरल सायन्स म्हणून विषय आपण घेऊ शकतो. आपल्या विद्यार्थ्याला जर 85 ते 90 किंवा 75 ते 90च्या मध्ये जर मार्क पडलेले असतील तर आपण 11वी जनरल सायन्स सारखा विषय निवडू शकतो. आणि 11वी जनरल सायन्समध्ये 2 प्रकारच्या डिव्हिजन असतात तुमच्या, ज्याला आपण ए ग्रुप आणि बी ग्रुप असं म्हणत असतो. ए ग्रुपमध्ये जर पाहिलं तर ए ग्रुपमध्ये तुमचा मेन सब्जेक्ट येतो मॅथ, फिजिक्स आणि केमिस्ट्री. फिजिक्स आणि केमिस्ट्री कंपल्सरी असतो.
त्याचबरोबर बी ग्रुप म्हटलं की मेडिकल साईड म्हणतो आपण आणि ए ग्रुप म्हटलं की इंजिनिअरिंग साईड. इंजिनिअरिंग साईड म्हटलं की मॅथमॅटिक्स विषय येतो आणि मेडिकल साईड म्हटलं की बायोलॉजी विषय येतो. पण ह्या दोन्ही डिव्हिजनला जर आपल्याला विद्यार्थ्याला ऍडमिशन घ्यायचं असेल तर त्याला आपण जनरल ग्रुप म्हणतो, PCMB, physics, chemistry, math आणि बायोलॉजी. जेणेकरून 11वीमधनं तो 12वीमध्ये प्रवेश करत असताना दिवाळीच्या दरम्यान ज्यावेळेस तो चारही विषयाचा स्टडी करत असतो त्यावेळेस त्याला त्या चारीपैकी कुठले तरी तीन विषयावरती कमांड होते आणि त्याच्या थ्रू तो दोन्ही एक्झाम देऊन ज्या विषयावरती त्याची कमांड आहे, बायोलॉजीवर असेल किंवा मॅथवर असेल, तर त्या विषयामधून तो त्याची डिग्री उत्तीर्ण करू शकतो. याच्यासाठी जनरल सायन्स हा विषय निवडणं गरजेचा आहे आणि हे तिन्ही विषय ह्या तिन्ही कॉलेजमध्ये उपलब्ध असतात. तुम्ही कुठं ऍडमिशन घेणार आहे ते तुमच्या मार्कावरती डिपेंड आहे. तुम्हाला मेरिट लिस्ट लागतील, मेरिट लिस्टनुसार तुम्हाला ते ऍडमिशन भेटून जाईल. पण आता ए ग्रुप असलं की मॅथमॅटिक्स असतं, मग आपण म्हणतो की जेई करायची. जेई करायची म्हणजे आपल्याला बेसिक 10वीचं मॅथ तर परफेक्ट असणं गरजेचंच आहे, पण 11वी 12वीचं बेसिक मॅथ देखील गरजेचं आहे. पण जेई करत असताना तुम्हाला फिजिक्स आणि केमिस्ट्री हे दोन कॉमन विषय तिथं महत्त्वाचे आहेत. मग हे विषय जर तुम्हाला चांगले अभ्यासले तर तुम्ही जेई क्रॅक करू शकता. नॅशनल इंटरनॅशनल लेवलचे जे काही कॉलेज आहेत तर त्या कॉलेजला तुम्हाला प्रवेश भेटू शकतो. नंतर बी ग्रुप जर आपण चॉईस केलं असेल बायोलॉजी, तर त्याच्यामध्ये फिजिक्स आणि केमिस्ट्री सारखे विषय आहेत. याच्यामध्ये आपण मेडिकल साईडला जाऊ शकतो. मग ग्रामीण भागातले सर्वच पालक हे आपल्या विद्यार्थ्याला मेडिकलला लावू शकतील का? नाही, कारण तिथं खर्च हा भरपूर असतो, अभ्यास देखील हार्ड असतो, हार्डवर्क करण्याची कुवत नसते आपल्या विद्यार्थ्याकडे. कुवत असते पण आपण बाहेर गेल्यानंतर त्या सराउंडिंगमध्ये गेल्यानंतर आपल्याला तिथल्या वेगळ्या प्रकारच्या कंडिशन सोबत आपण मॅच होतो, त्याच्यामुळे तो विद्यार्थी तिथं अभ्यास करण्यास इंटरेस्ट घेत नाही आणि तो मेडिकलला जाऊ शकत नाही. काही विद्यार्थी जातील, पण काही विद्यार्थी जे मीडियम लेवलचे विद्यार्थी असतील ते मेडिकल एक्झाम क्रॅक करू शकत नाही. मग बी ग्रुप जर त्यांनी चॉईस केलेलं असेल तर अदर काय ऑप्शन आहेत का? तर आहेत. BSc nursing असेल, GNM असेल, RNM असेल, डी फार्मसी असेल, बी फार्मसी असेल, तर अशा वेगळ्या प्रकारच्या मेडिकलच्या फील्ड्स आहेत जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर आफ्टर ग्रॅज्युएशनच्या नंतर चांगल्या प्रकारे 30 ते 40 हजार रुपयाचा जॉब भेटू शकतो. म्हणून जे विद्यार्थी इयत्ता 10वीमधून आता उत्तीर्ण होणार आहेत आणि 11वीमध्ये प्रवेश घेणार आहेत तर त्या विद्यार्थ्यांनी आपल्या वाशी व भूम शहरामधल्या कॉलेजमध्येच प्रवेश घ्यावा. कारण बाहेरच्या कॉलेजला गेला तर भरपूर ॲडमिशन्स फीस आहेत, हॉस्टेलची फीस असते, राहण्याची फीस असते, ट्युशन फीस असते. हा खर्च ग्रामीण भागातल्या पालकांसाठी लागू होत नाही किंवा तो सहन करू शकत नाहीत, तो खर्च जास्त असतो. जेणेकरून आपण याच वाशी आणि भूम शहरामध्ये राहून चांगल्या प्रकारे 11वी 12वीमध्ये मार्क घेऊ शकता आणि चांगल्या ठिकाणी चांगल्या कॉलेजला ॲडमिशन मिळाल्यानंतर JEE सारखी एक्झाम असेल, नीट सारखी एक्झाम असेल, एम्स असेल, तर अशा वेगळ्या प्रकारच्या एक्झाम तुम्ही क्रॅक करू शकता. किंवा आयझर सारखे जे डिपार्टमेंट्स आहेत, आफ्टर 12वी नंतर आयझर हा डिपार्टमेंटचा फॉर्म्युला माहीतच नाही का? आयझर एक इन्स्टिट्यूट आहे, रिसर्च इन्स्टिट्यूट आहे आणि 12वी नंतर तुम्हाला त्या रिसर्च इन्स्टिट्यूटला जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर जीए आणि नीटपेक्षा याला अभ्यासाची लेवल जी असते ते मीडियम लेवल असते. जेईची लेवल हार्ड असते, त्याच्यानंतर नीटची असते, पण ह्या दोन्हीपेक्षा जी लेवल कमी असते ती आयझर इन्स्टिट्यूटला जर ॲडमिशन घ्यायचं असेल एखाद्या विद्यार्थ्याला तर त्याच्यासाठी हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यासाठी जे विद्यार्थी 10वीमधून उत्तीर्ण होणार आहेत तर त्यांनी 11वी सायन्सला प्रवेश घ्यावा आणि प्रवेश घेतल्यानंतर क्लासेससाठी यश कोचिंग क्लासेस Washi तसेच यश कोचिंग क्लासेस भूम या क्लासेसला संपर्क साधावा. संपर्क साधण्यासाठी प्राध्यापक रवींद्र गायकवाड सर यांचा मोबाईल नंबर तुम्हाला मी देत आहे. मी स्वतः केमिस्ट्री हा विषय शिकवत आहे. मोबाईल नंबर आहे 9309906421. काही शंका वाटली तर तुम्ही मला कॉल करू शकता. कॉल करण्याचा टायमिंग आहे दुपारी 2 ते 4. Thank you.